आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्वरित फळ देणारी सेवा आणि ती तुम्हाला दोन दिवसातच फळ देईल अशी ही सेवा आहे. कसं असतं ना की आपल्या जीवनामध्ये काही अडचणी एवढ्या मोठ्या असतात की त्यासाठी आपण सेवा जरी केली तरी त्याचे फळ प्राप्ती खूप उशिरा मिळते आणि आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. त्याच्यामुळे काही अशा सेवा आहेत स्वामींच्या की ज्या केल्याने तुम्हाला फळप्राप्ती लवकर मिळते. हा, थोडी कठीण आहे ही सेवा, त्यासाठी थोडंसं तुम्हाला सहन करावं लागेल, पण तुम्ही ही सेवा जर केली ना तर तुम्हाला फळ नक्कीच मिळणार आहे. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय असतं ना की आपण कोणत्याही देवावर श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, भक्ती करतो, कारण की आपल्याला माहिती असतं की आपला देव, आपले स्वामी आपल्याला कधीच एकटे पडू देणार नाही. कोणताही प्रॉब्लेम असू द्या, कोणताही अडचण असू द्या, त्यातून आपल्याला ते बाहेर काढतीलच, हा एक आपल्याला विश्वास असतो. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये ना काही ना काही अडचणी असतातच, पण कोणाच्या अडचणींना त्यांना खूप लवकर उपाय हवा असतो आणि कोणाच्या ठीक आहे की चला जरा दूर असतात, पण लवकर अडचणी असल्यावर कोणत्या सेवा करायला पाहिजेत, तर हे सगळं मी सांगते तुम्हाला व्हिडिओमध्ये. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना आणि तुमच्या आजूबाजूला तुम्ही जरी संकटात नसले आणि तुम्हाला माहिती असेल की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी संकटात आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ त्यांना देखील शेअर करायचा आहे. ठीक आहे. तसं तर कसं असतं ना की स्वामींच्या प्रत्येक सेवा ह्या खूपच महत्त्वाच्या आहेत. अशी कोणतीच सेवा नाही की ज्या सेवेमधून आपल्याला फळप्राप्ती मिळत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणणे सुद्धा खूप महत्त्वाची सेवा आहे. पण त्यातली त्यात तुमच्या आयुष्यात खूप मोठी समस्या असेल, मग ती एज्युकेशन रिलेटेड असेल, जॉब रिलेटेड असेल, घरात कोणी आजारी व्यक्ती असेल, आर्थिक प्रॉब्लेम, लग्न, कोणतीही समस्या असू द्या, पण आपण हक्काने देवाची मदत मागतो. पण जर फक्त देवाजवळ बसून देवाला बोललो की माझे हे संकट दूर कर, तर सांगा बरं होईल का संकट दूर? नुसतं देवापाशी जायचं आणि म्हणायचं देवा माझ्यावर हे संकट आले, माझं एवढं संकट दूर करणार, होणार आहे का? नाही होणार आहे. किंवा देवाला म्हटले तुम्ही की माझं हे संकट दूर केलं ना की मी एवढ्या एवढ्या नारळाचं तोरण बांधेल, एवढे पेढे देईल, असं करील तसं करील, तर हे करूनही तुमचं जे काही इच्छा आहे, जे काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह होणार नाही आहे. तुम्हाला त्यासाठी देवाची सेवा करायची आहे, देवाची भक्ती करायची आहे. जर देवाची सेवा केली तरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आणि श्री स्वामी समर्थ या नावाचा लिखित नामजप हा देखील खूप प्रभावी असा उपाय आहे कोणत्याही अडचणीवरती. पण आज मी तुम्हाला लिखित नामजपाबद्दल नाही सांगणार आहे, तर आज मी तुम्हाला दुसऱ्या सेवेबद्दल सांगणार आहे.
की ज्यातून तुम्हाला लवकर फळप्राप्ती मिळेल, लवकर तुम्ही अडचणीतून बाहेर पडाल. कारण की जर लवकर अडचणीतून बाहेर नाही ना पडलो आपण तर आपला आत्मविश्वास डगमगतो, आपल्या मनामध्ये नाही नाही ते विचार येण्यास सुरुवात होते. पण तुम्ही न डगमगता काय करा, आपल्या स्वामींच्या फोटोजवळ उभे राहा, स्वामींना विनंती करा, स्वामींची सेवा करा, स्वामींना सांगा कोणती सेवा करणार आहे ते बघा, तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं अशी कोणती सेवा आपण करणार आहेत की ज्याचे फळ तुम्हाला त्वरित मिळणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला कोणतं करायचं आहे सेवा, तर एक मांडी पारायण, एक मांडी पारायण करायचं आहे. तर ते कसं करायचं, त्याचे नियम काय, कधी करायचं, हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही प्लीज व्हिडिओला स्किप करू नका. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हा एक असा ग्रंथ आहे ज्याने आपल्या आयुष्याचं सोनं केलं. खूप लोकांना या ग्रंथाचा अनुभव आलेला आहे. खूप भक्त अडचणीत असो नसो या ग्रंथाचे पारायण करतात. खूप जण असे आहेत की ज्यांनी नेहमी याचे पारायण कंटिन्यू चालू ठेवतात, गॅप देखील घेत नाहीत या पारायण करताना. आणि हे पारायण केल्यावर कोणत्याही समस्येवर लवकर मार्ग मिळतो, त्यातून बाहेर पडण्यासाठी मदत होते. आणि कोणतीही अडचण असू द्या, मग ती तुमच्या जॉब रिलेटेड, वैवाहिक जीवनातील, संसारिक काहीही असू द्या, तुम्ही त्यातून बाहेर पडता. या ग्रंथाचे जर पारायण केले तर तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळते. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या गुरुमाऊलींनी देखील या पारायणाचे महत्त्व सांगितले आहे की या ग्रंथाचे जर तुम्ही मनोभावाने पारायण केले तर तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळणार आहे. कोणतीही अडचण असेल ती या पारायणाने नक्कीच दूर होणार आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या स्वामी महाराजांना देखील खूप प्रिय होता आणि आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जर कधी अडचण आली तर या ग्रंथाचे पारायण करायला तुम्ही विसरू नका. बघा, तुम्हाला दोनच दिवसात त्या अडचणीवरती मार्ग नक्कीच मिळेल. फक्त तुम्हाला तो मनापासून करायचा आहे. श्रद्धा आणि भक्ती त्यासाठी मनातून हवी. बघा, तुम्ही तुम्हाला स्वामी अडचणीतून बाहेर काढतीलच, फक्त विश्वास ठेवा. एक मांडी पारायण कधी करायचं, तर एक मांडी पारायण हे नॉर्मली गुरुवारपासून चालू करायचे किंवा मग एखादा शुभ दिवस बघून चालू करायचे. पण जर गुरुवार कालच येऊन गेला असेल आणि तुमच्यावर संकट खूप मोठं आलेलं असेल तर तुम्ही ते उद्यापासूनही करायला घेऊ शकता. तुम्हाला लवकर मार्ग हवा असेल तर तुम्ही उद्या सकाळपासून तुम्ही हे चालू करू शकता. फक्त तुम्हाला अगोदर ठरवायचं आहे की तुम्हाला किती दिवसाचं हे पारायण करायचं आहे, म्हणजे एक दिवसाचं आहे, अकरा दिवसाचं, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, जितक्या दिवसाचं करायचं आहे तितक्या दिवसाचं तुम्हाला अगोदर ठरवायचं आहे, स्वामींना सांगायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून अंग घर साफ करून घ्या पहिलं, मग आंघोळ करा, देवपूजा करा. नंतर आपल्या देवघराजवळ बसल्यावर देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे.
आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आज ती घेऊन या आणि मग स्वामींना तुम्ही सांगा की स्वामी महाराज, मी एक मांडी पारायण करणार आहे म्हणून. आणि मग स्वामींच्या फोटोजवळ नारळ ठेवायचा आहे आणि आपली जी काही अडचण आहे, इच्छा आहे ती आपल्याला स्वामींना सांगायची आहे. आणि त्या नारळाचं नंतर काय करायचं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तो नारळ ठेवताना तुम्हाला स्वामींना आपली अडचण सांगायची आहे व स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी, मी या संकटात आहे आणि मला या संकटातून बाहेर काढा, त्यासाठी मी इतक्या दिवसाचे एक मांडी पारायण करण्याचा संकल्प घेतला आहे. मग जितक्या दिवसाचा तुमचा संकल्प असेल तो तुम्हाला स्वामींना सांगायचा आहे. स्वामींना प्रार्थना करायचा आहे की स्वामी, हा माझा संकल्प करताना माझ्यावर कोणतेही विघ्न येऊ देऊ नका, हे संकल्प निर्विघ्नपणे पार पडू द्या. संकल्प करताना आपल्याला माहिती आहे काय करायचं, तर स्वामींजवळ बसायचं, स्वामींच्या फोटोची पूजा करायची. त्यानंतर एका तांब्यात पाणी घ्यायचे पळीने, ते पाणी आपल्या हातात ओतायचे व त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचे व त्यानंतर स्वामींना तुमचे नाव सांगून अडचण सांगायची आहे आणि या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मी इतक्या दिवसाचे पारायण करत आहे हे देखील तुम्हाला स्वामींना सांगायचे आहे. तर ते पारायण तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या आणि मग जे काही पाणी असेल आपल्या हातामध्ये ते आपल्याला झाडाला टाकायचं आहे. एक मांडी पारायण ही खूप लवकर फळ देणारी सेवा आहे, त्यामुळे हे पारायण करताना एकदा बसलं की तुम्हाला अजिबात हलायचं नाहीये कोणत्याच गोष्टीसाठी. त्यामुळे पारायण अशा वेळेत करा ज्या वेळेत तुम्हाला कोणतेही डिस्टर्बन्स होणार नाही. ही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर केली, म्हणजे सकाळी तीनच्या नंतर जर उठून केली तर तुम्हाला त्या सेवेचं फळ खूप लवकर मिळणार आहे. कारण की सकाळी कसलाही आवाज नसतो, वातावरणही खूप फ्रेश असतं, मन फ्रेश असतं, त्यामुळे आपली एकाग्रता राहते, मनात कसलेच विचार येत नाहीत. त्यामुळे शक्यतो तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. या पारायणामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. तुम्हाला एकदा बसलं ना की मग पूर्ण अध्याय वाचूनच घ्यायचे आहेत. आणि जसं मी पहिलं बोलली होती तुम्हाला की पारायण करताना हात सोडून बाकी शरीराचा कोणताही अवयव हलवायचा नाही आहे. म्हणजे ज्या स्थितीत तुम्ही पारायणाला बसणार आहात त्या स्थितीत पा तुमचे अध्याय वाचून होईपर्यंत तुम्हाला बसायचं आहे. त्यामुळे बसताना तुम्ही कम्फर्टेबल असं बसा आणि जे काही तुम्हाला पाणी प्यायचं असेल, काय करून घ्यायचं असेल ते पाणी पारायण सुरू करण्या अगोदर तुम्ही करा. आणि हे पारायण करताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर श्रद्धा, भक्ती आणि स्वामींवरती विश्वास असायला हवा. बघा, या पारायणाचं तुम्हाला शंभर टक्के फळ मिळणार आहे. फक्त फक्त सांगितल्याप्रमाणे हे पारायण करा. बघा, स्वामी महाराजांची तुमच्यावर नक्की कृपा होईल, कारण की अशक्य ही शक्य करतील स्वामी.